महायुतीची युती तुटली आणि ती घोषणा जी होती अ, पालकमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून करण्यात आली आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर एकच गोंधळ जो होता हा भारतीय जनता पार्टी कार्यालय असेल किंवा शिवसेनेचं कार्यालय असेल, कारण की उ- अ, काही तास उरले होते आणि त्यानंतर त्यानंतर अ, उ- जे इच्छुक उमेदवार होती यांची अ, धावपळ सुरू झाली होती की आपलं अ, उमेदवारी मिळवण्यासाठी. तसेच एक उमेदवार आपल्यासोबत अ, सोबत आहेत Subhash Kavade म्हणून. भाऊ, अ, काय नेमकं काय झालं होतं तुम्हाला आणि नेमकं तुम्ही हे सगळं हा- ग- गठ्ठा वगैरे हातात घेऊन आलेला आहात, नेमकं या या ठिकाणी तुम्ही आलता काय आणि काय झालं होतं?
शंभर टक्के फॉर्म भरण्यापासून इंटरव्ह्यू देण्यापासून शंभर टक्के मी सर्वेमध्ये आहे. चांगलं काम आहे, सर्वांनी बघितलं आहे. कमिटी बी माझ्या कामावर अ, खूप अ, खुश आहे.
हम्म.
पण असं अपेक्षा मला आहे की पण आता हेच सर्व बघून सने असं वाटतं की आता कुठेतरी तिकीट म्हणजे दुसऱ्याला भेटलं असं मला अपेक्षा वाटते मला.
हम्म.
पण मला हे वाटतंय मला, पण मनातून अजून पण मला भरोसा आहे की शंभर टक्के न्याय भेटेल, की अजून बाकी आहे, अजून दोन तास बाकी आहे. माझे श- शंभर टक्के अ, अ, झोन क्रमांक दोनमध्ये माझे कार्यकर्ते थांबलेले, जवळपास तीस ते चाळीस करते ते कार्यकर्ते थांबलेले. त्यांना अपेक्षा आहे की मी ए बी फॉर्म घेऊन येईल आणि तिथे भरेल.
पण अ, तुमच्या कामाची पावती तुमच्या हातात दिसती, चार चार अ, ब्रोचर तुमच्या हातामध्ये आहेत.
हो हो मी विकास कामे, त्याच्यानंतर घरकुलची योजना असेल, अ, त्याच्यानंतर आ- आभा कार्ड असेल, आधार कार्ड असेल, गॅस अ, युज उज्ज्वला कार्ड असेल, ह्या सर्व वॉर्डामध्ये कोणाला विचारलं तर लोकही सांगतील आणि लोकांपर्यंत मी पोहोचलेलो आहे.
हां, किती वर्षापासून तुम्ही काम करता?
मी वीस वर्षापासून काम करतो, वीस वर्षापासून करतोय आणि दोन हजार पंधरापासून मी एकदम सक्रिय, म्हणजे लोकांसाठी जे काय अत्यावश्यक असते, ड्रेनेज असेल, कचरा असेल, पाणी असेल, ड्रेनेज लाईन, ह्या सर्व संदर्भामध्ये लाईट असेल, मी सर्व काम पाहतोय.
वीस वर्षापासून तुम्ही काम करता. नाही, तुमचा पारंपरिक अ, जो अ, मतदारसंघ हा भाजपचा मतदारसंघ होता,
हो, भाजपचा मतदारसंघ आहे, शंभर टक्के भाजप.
तरी देखील तुमचं तिकीट नाकारलं जातंय.
अ, नाकारलं जातं, पण मला अजून पण भरोसा आहे भाजपवर. मला असं वाटतं की शंभर टक्के वरच्या लेवलवर सर्व बघतील आणि मला न्याय देतील. आणि स- मला केणेकर साहेबांचा, कराड साहेबांचा आणि सावे साहेबांचा पण असं भरोसा आहे, ते चांगले कार्यकर्ते आहे.
फोन लावले त्यांना?
फोन लावले सर्व चांगले, तर हो हो करू शंभर टक्के.
लावा फोन त्यांना. फोन आहे तुमच्याकडे?
नाही, आता फोन आता मीटिंगमध्ये असेल तरी
फोन लावून फोन लावू शकता तुम्ही? ट्राय ट्राय करायचं.
फोन लावू शकतो त्यांना.
नक्कीच आपण आता या ठिकाणी जे आहेत अ, जे भारतीय जनता पार्टीचे आमदार जे संजय केणेकर अ, थेट यांना ते संपर्क अ, करत करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, नेमकं आता या ठिकाणाहून अ, उमेदवार जे आहेत हे आलेले या ठिकाणी आहेत. आता थेट या ठिकाणी फोन लावण्यात आलेला आहे. आमदार संजय केणेकर यांना फोन केलेला आहे.
कॉलवर व्यस्त आहे.
बेस्ट.
कृपया लाईनवर रहा किंवा थोड्या वेळाने डायल करा.
नक्कीच आपण त्या- पुन्हा फोन येतो का की अजून एक दोन मिनिटांनंतर आपण अ, प्रयत्न करूया फोन लावण्याचा. अ, तुमचा कार्यकाळ खूप मोठा आहे, तुम्ही एवढं हे केलं आहे, म्हणजे तुमची तयारीसुद्धा सुरू होती.
शंभर
तुमच्या म्हणजे तुमच्या माथी कोणता उमेदवार मारला गेला आहे असं वाटतंय का?
हो, शंभर टक्के. लोकां लोकच मला म्हणताय की उमेदवार पण इथं दिसत नाही वगैरे. मला अजून पण सांगते, अजून पण लोकांना अपेक्षा आहे की बाबा सुभाषला तिकीट भेटायला पाहिजे. सुभाष म्हणजेच माझी मिसेस पूजा कवडे, की हा प्र प्रभागामध्ये जे फकीरवाडी झाले, कामगार कॉलनी झाले, जरीपुरा झाला आहे, त्याच्यानंतर दलालवाडी झाला आहे, त्याच्यानंतर वीर सावरकर गल्ली, तेलंगणवाडा, हा जो मोठा परिसर आहे, हा परिसर जो आहे तर पंधरा हजार लोकसंख्येचा आहे. तर तिथे मी काम पाहतोय. तर अजून पण लोकांना माझ्यावर भरोसा आहे, लोक चर्चा झाली आहे, लोक बस फोन करताय, भाऊ तिकीट भेटलं का, भाऊ तिकीट भेटलं का?
तुमच्या मनात खूप काही बोलण्यासारखं आहे, तुम्ही द- दाबताय ते बोलणं, तुमचा निघत नाही बाहेर.
नाही नाही, काय असतं, मला अजून पण अ, भारतीय जनता पार्टीवर भरोसा आहे. शंभर टक्के कार्यकर्त्याला ती न्याय देईल असं मला वाटतंय. शंभर टक्के होईल. आणि वरिष्ठ पातळीवर अ, बातमी पण गेलेली की कार्यकर्त्याला तिकीट वगैरे द्या, काम बघून द्या, तो काय करतोय, लोकांमध्ये राहतो का नाही ते बघायचं.
तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करताय, त्यांना सुद्धा तिकीट नाकारलंय, दुसरे आयात उमेदवार त्या ठिकाणी बसवलेत भारतीय जनता पार्टीने.
हो आहे, मला त्यांचं नाही सांगताना, फक्त मी जे काम करतोय मला माझ्या बाबतीत मी बोलू शकतो, कारण की माझे राईट आहे, त्याच्यामुळे मी मी भरतोय.
अजून काही अपेक्षा आहे?
शंभर टक्के आहे. माझे कार्यकर्ते थांबलेले झोन दोनमध्ये की मी फॉर्म भरलेला आहे, मी बी फॉर्म फक्त मला घेऊन जायचं आहे.
पुन्हा एकदा फोन लावू शकता? पुन्हा अ, पहिल्यांदा संपर्क केला होता आमदार संजय केणेकर यांना, आता पुन्हा एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न जे आहे अ, जे अ, इच्छुक उमेदवार जे आहेत या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, महत्त्वाचा विषय आहे, कारण की गेल्या वीस वर्षापासून अ, अहोरात्र भारतीय जनता पार्टीसाठी कष्ट केलेले आहे आणि हीच अपेक्षा आहे की उमेदवारी मिळेल म्हणून. आता जिल्हा अध्यक्ष जे आहेत अ, किशोर शितोळे यांना सुद्धा फोन संपर्क करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया काही वेळाने डायल करा. जिस नंबर पर आप संपर्क करना चाहते हैं वो अभी व्यस्त है, कृपया कुछ देर बाद डायल करें.
अ, अवघे आता फक्त एक ते दीड तास बाकी आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी, कारण की या ठिकाणी जाणे, ते उमेदवार घेऊन जाणे. मात्र सध्या आपण जर या ही ब-, बघ या ठिकाणी बघू शकता कार्यालय, हा कार्यालय सुखसुकाट सध्या, अ, पाहायला मिळतं, कारण मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या, अ, जे का-, कार्यकर्ते जे होते, निष्ठावंत जे होते, त्यांनी अहोरात्र कष्ट केले होते भारतीय जनता पार्टी आणि ते तिकीट मागण्यासाठी, उमेदवारी अर्ज मागण्यासाठी या ठिकाणी आले. पण मात्र आता सध्या त्यांचाच गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर अजून देखील तुम्ही अपेक्षा लावून धरताय,
शंभर टक्के लावून धरेल. मी लोकांच्या मनातला माणूस आहे, मी लोकांचं काम करतोय, लोक माझ्याशी जोडलेले, मी लोकांशी जोडलेलो आहे. लोक माझ अपेक्षा पाहत आहे की शंभर टक्के सुभाषचंद्र जाते.
वेळ निघून जात आहे, वेळ निघून जात आहे.
तर हो, बस ते वेळ निघून जाते. मी त्याच कारणास्तव मी इथं आले. मला अजून पण अपेक्षा आहे,
यु-, युती होणार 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 अचानक तुटली आणि त्यानंतर अजून म्हणजे असं वाटलं होतं की युती तुटल्यानंतर तर मिळेल, तरी सुद्धा म्हणजे असं वाटतं अपेक्षा भंग होत चाललेले आहे.
पण मला सर्व माहिती आहे की राजकारण वगैरे जे काही प्रभागमध्ये आहे हे सर्वांना माहिती आहे. आणि मी समाजाचा, मराठा समाजात असल्यामुळे मराठा समाज सात हजार लोकसंख्या आहे, तर त्यांनी माझा विचार करायला पाहिजे. अशा पार्टीमध्ये भरपूर समजा लोकांना तिकीट दिले, पण मी जे स्टँडिंग आहे की मला भरपूर लोकांचे फोनही आले की ए बी फॉर्म घेऊन जा वगैरे, पण मला भारतीय जनता पार्टी सोडून मला कुठे जावं वाटत नाही आहे. मला अजून पण अपेक्षा आहे, हो पक्षनिष्ठा, मला अजून पण अपेक्षा आहे शंभर टक्के मला फोन येईल, मी फोनची वाट पाहतोय आणि मला ए बी फॉर्म भेटेल.
पक्षनिष्ठा तुमची. दुसरा प्लॅन काय रेडी?
दुसरा फॉर्म मी फॉर्म भरलेला आहे, मी फॉर्म भरलेला आहे, मी फक्त ए बी फॉर्मची वाट पाहतोय.
फॉर्म तुम्ही भरलेला दुसरा
फॉर्म भरलेला आहे, मी फॉर्म भरलेला, फक्त ए बी फॉर्मची वाट पाहतोय, फक्त त्याला जोडून सनी ठेवायचं. मी निवडणूक अधिकारी जे आहे त्यांना सांगून ठेवलेलं आहे की मला पक्ष ए बी दुसरा पर्याय नाही काढला मी अजून पण, पण आता मला शंभर टक्के असं खात्री आहे की ए बी फॉर्म मला भेटेल.
दुसरा पर्याय तुम्ही काढलाय?
अजून एक तास आहे, शंभर टक्के.
ही परिस्थिती जी आहे तर सध्या Subhash Kavade च नाही, पण म्हणजे या ठिकाणी हेच ते कार्यालय आहे ज्या कार्यालयाच्या सुद्धा दरवाजाला लाथा मारल्या गेलेल्या आहे. कारण की सगळे जे मंत्री महोदय या ठिकाणी होते, जशी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी जी युतीची युती तुटल्याची घोषणा केली त्यानंतर एकदमच ह्या दोन्ही कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात इच्छुकांची गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली होती. पण हे कार्यकर्ते जे आहे ज्यांनी अहोरात्र वीस वीस वर्ष काम केले आणि तिकिटासाठी आता वनवने यांना मंत्र्यांना फोन करावा लागत आहे, अशी परिस्थिती या कार्यकर्त्यांना आली. मात्र अजूनही होप आहे, अजूनही अपेक्षा आहे आणि फोन येईल आणि आम्हाला उमेदवारी तिकीट मिळेल अशी देखील अपेक्षा या ठिकाणी हे कार्यकर्ते सध्याला उभं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यांना उमेदवारी मिळेल का, हे तिकडे तेवढं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.